हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Chip. चिपचा मराठीत अर्थ चकती, काप, तुकडा उडल्याने खडबडीत झालेली जागा, दगड, काच इत्यादीचा चपटा तुकडा, कपची, दगडाची ठिकरी, काचरी, तुकडा काढणे, तुकडे उडणे, पोपडे निघणे, खपल्या पडणे किंवा साल काढणे होत आहे. चिपला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, This plate has a chip in it. दुसरा वाक्य आहे, The silicon chip is less than a millimeter thick. तिसरा वाक्य आहे, There is a chip in this cup. चौथा वाक्य आहे, She used a hammer to chip away the stone. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.